नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरीप 2024 पीक विमा 25% अग्रिम आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती आता राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारनं खरीप 2024 करता 25% अग्रिमचा जो काही निधी आहे तो पीक विमा कंपन्यांना काल सुपूर्द केलेला आहे, म्हणजे काल कंपनीच्या खात्यामध्ये टाकलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम कधी जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम आलेली आहे, त्यानंतर कोणते शेतकरी पात्र आहेत, असे बऱ्याचशा शंका तुमच्या मनामध्ये असतील तर काळजी करू नका, कारण आम्ही थेट त्या जिल्ह्यांसहित आणि नावांसहित यादी आज या ठिकाणी दाखवणार आहोत. शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या 18 डिसेंबरपासून तुमच्या खात्यावरती थेट 25% अग्रिम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 5 विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही रक्कम तुमच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. त्यामुळे राज्यातील जवळजवळ सर्वच शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना या 25% पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.